अरे या काटे कुत्र्याचं करायचं काय? काटे कुत्र्या कुत्र्याचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं का? प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवराय, जय जिजाऊ. परवा आपले प्रवीण दादा यांच्यावर जो भ्याड हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्याच्या संदर्भात आज सर्व पक्षीय सर्व संघटना एकत्र होऊन त्याचा निषेध करण्यात येत आहे. आमची मागणी अशी आहे की त्या भडव्याला अजामीनपात्र गुन्हा दाखल केला पाहिजे. आज खरं वास्तविक ह्या भडव्याला मोकाच लागला पाहिजे सगळ्या साथीदारांसकट. गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी मराठा महासंघाचे विभागीय अध्यक्ष आशिष गायकवाड यांना देखील पैठणमध्ये अशीच मारहाण झाली. ते प्रकरण देखील असंच रेटत नेलं, पण आज अखेर त्यातला महत्त्वाचा गुन्हेगार फरारीच आहे. खरं वास्तविक पोलिसांनी न पक्षपातीपणा करता त्यात लक्ष घालायला पाहिजे आणि त्या काटे आणि पैठणचा जो फरारी आरोपी आहे लवकरात लवकर त्यांना अटक झाली पाहिजे, नाहीतर महाराष्ट्रात तुम्हाला दृश्य वेगळं बघायला मिळेल. जे हे करून अध्यात त्यांना हा आमचा इशारा आहे. मराठा काय असतो हे त्यावेळेला समजल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे प्रवीणदादा गायकवाड प्रदेशाध्यक्ष संभाजी ब्रिगेडचे त्यांच्यावरती जो भीड हल्ला झालेला आहे त्याबद्दल मी सर्व आंबेडकर चळवळीच्या वतीने मी निषेध व्यक्त करतो. खरं तर जो कोटे जे आहे, काटे जो आहे, तो पूर्णपणे क्रिमिनल आहे.
त्याचा रेकॉर्ड पूर्णपणे पोलीस स्टेशनला नोंद आहे. त्या अनुषंगाने मला या ठिकाणी एवढंच सांगावं वाटतंय की या ठिकाणी गृहमंत्र्यांनी यावरती सखोल चौकशी करून त्या हल्ला करणाऱ्यावरती कठोर कारवाई करावी, एवढंच या ठिकाणी सांगतो.
ची जी प्रवृत्ती आहे, आम्ही कुणावरती अन्याय करत नाही आणि कुणी जर अन्याय केला तर त्याला जशास तसे उत्तर देतो. या काटेला येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं म जे तुम्हाला जशास तसे उत्तर बघायला मिळेल. या भडव्याला सांगू इच्छितो, तू जो भ्याड हल्ला केलेला आहे, प्रवीणदादा गायकवाड तिथं कुटुंबाला घेऊन कौटुंबिक कार्यक्रमासाठी आलेले होते. प्रवीणदादा गायकवाड म्हणजे आमच्या महाराष्ट्राचं ते शान आहेतच, परंतु प्रवीणदादा गायकवाड हे आमच्या कराडचे सुद्धा शान आहे, कारण प्रवीणदादा गायकवाड हे कराडचे भाचे आहेत आणि त्यांचं संपूर्ण शिक्षण प्रवीणदादांचं इथं झालेलं आहे. प्रवीणदादांचे विचार हे तळागाळात आहेत. प्रवीणदादा ही व्यक्ती नसून प्रवीणदादा गायकवाड एक विचार आहे. त्यामुळे प्रवीणदादांच्यावरती हल्ला करून हल्ला केल्यानंतर त्यांनी त्यांच्या शरीराला इजा केली, परंतु आमच्या संभाजी ब्रिगेडवरती आलेली मरगळ या काटेनं घालवली, त्यामुळे त्याला विशेष धन्यवाद देतो. पण येणाऱ्या काळामध्ये तुला ह्या गोष्टीचं जशास तसं उत्तर मिळेल एवढंच सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.